नका मी म्हणत नाही, पण त्याच्यावरले घाणेरडे गाणे टाळा. जयंतीला हे करू नका म्हणत नाहीये, पण जयंतीच्या नावाखाली जी विटंबना चालू आहे ना, सर्रास विटंबना, ती विटंबना तर रोका. खरे शिवभक्त असाल तर. आमची माती आमची माणसं आमच्याच माणसाने केलेली आमची माती आम्ही उघड्या डोळ्यानं पाहतोय. कुठं जातोय, कुठं जातोय आपण, याच्यावर कोणी बोलायला तयार नाही. एक सामाजिक बांधिलकी म्हणून आयुष्यामध्ये एक तरी झाड लावलंय का? स्वतःला विचारा. सरते शेवटी वर्षाच्या, या वर्षाच्या सरते शेवटी विचारा, ज्या झाडामध्ये मला शेवटी जायचंय, ज्या लाकडामध्ये मला शेवटी टाकणार आहेत, ते जाळण्यापुरते लाकडे तरी मी स्वतः तयार केलेत का? एक झाड लावलंय का? हा, छत्रपती शिवाजी महाराजांनी इथं पुण्यामध्ये झाड लावले आहेत, आंब्याची बाग लावली आहे, पुणे उभा केला जिजाऊ मासाहेबांनी, इथं झाडं जगवली आहेत. आणि शिवराजांना इथल्या लोकांना सांगितलं त्या काळात शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठाला धक्का लावायचा नाही, नाहीतर तुमचे हात गरम केले जातील. आई, शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठाला हात लावू नका असं म्हणणारा जगातला पहिला राजा सांगतोय कोणाला? स्वतःच्या सैन्याला. ही धमकी कोणाला देतोय? स्वतःच्या सैन्याला. ए, आपली मोगलशाही वाटू नये, ए आपली कुतुबशाही वाटू नये, ए आपली निजामशाही वाटू नये, आपली भोसलेशाही सुद्धा नाही आहे. आपलं राज्य स्वराज्य, तुमचं आमचं राज्य स्वराज्य, स्वराज्य. म्हणून शेतकऱ्याच्या मिरचीला देठाला, मला सांगा आई, मिरच्या निसून झाल्या होत्या देठाचं काय करतो आपण? शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठाला बी हात लावू नका, शिवाजी महाराज स्वतःच्या सैन्याला म्हणायचे. मला सांगा, मिरच्या निसून झाल्यावर त्या देठाचं काय करतो आपण? काय करतो? फेकून देतो का तळून खातो? मग फेकून देणाऱ्या देठाला जर माझा राजा इतकी किंमत देत होता, शेतकऱ्याच्या मिरचीचं देठ मिरच्या निसून झाल्यावर फेकून द्यायचे आणि त्या फेकून देणाऱ्या देठाला जर माझा राजा इतकी किंमत देत होता, म्हणून त्या राजासाठी माणसं मरायला तयार होती. कोणी कुणासाठी मरत नाही. तुमचं आमचं सगळ्यांचं सुख, या समाजाचं सुख. मुद्दा मी शिवाजी महाराज आणि सामाजिक बांधिलकी इथं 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 कळते. हे करायचं कुणासाठी? झाडं लावा झाडं जगवा ही योजना माझ्या राजाची, पाणी अडवा पाणी जिरवा ही योजना माझ्या राजाची. ह्याची अडवा आणि त्याची जिरवा ही आपली. तवा पाणी अडवले गरज नव्हती बरं का, आणि तवा झाडं लावले तवा गरज नव्हती. हा, झाडांची संख्या तवा जास्त होती, माणसाची संख्या कमी होती. हळूहळू झाडं माणसानं तोडले, झाडाची संख्या कमी झाली, माणसांची वाढली. माणसानं झाडं संपवले, एक दिवस झाडं नाहीत म्हणून माणसं संपणार आहे. म्हणून सामाजिक बांधिलकी म्हणून आयुष्यात एक तरी झाड लावा, लावा नाही ते लावून जगवा, नुसतं जगू नका. लोकांनाही सांगा झाडं जगवायला, एक तरी झाड लावा. किमान माणसानं स्वतःला जाळायला पुरतेल एवढे लाकडं निघते तेवढे तरी झाडं लावले पाहिजे. उद्या ऑक्सिजन मिळणारच नाही.
काय याचं काय देणं घेणं नाही कोणाला, याचं काही देणं घेणं नाही कोणाला. जात जातीचे मोर्चे निघतील, वेगवेगळ्या धर्माचे मोर्चे निघतील, वेगवेगळ्या प्रश्नावर मोर्चे निघतील, पक्षाचे मोर्चे निघतील, संघटनेचे मोर्चे निघतील. झाडं तोडू नका, उद्याचं जग संकटात येईल असं म्हणणारा मोर्चा आहे का एक तरी? काय गरज आहे कोण, काय देणं घेणं सामाजिक बांधिलकीचं कोणाला? ऑक्सिजन लेवल कमी होत आहे, झाडं लावा असं म्हणणारा मोर्चा आहे? सरकार झाडं लावण्यात भ्रष्टाचार करतंय म्हणून सरकारच्या विरोधात मोर्चा आहे? नाही. याचं काहीच देणं घेणं नाही तुम्हाला. कसं असतं तुमचं आमचं जगणं, आपल्याला जगणं स्वतःसाठी, आपल्याला बाकी काही देणं घेणं नाही. आपलं लेकरं, आपले कुटुंब, बाल्या बाली 10 बाय 10ची खोली, दोघं उकडून मेली. बाल्यान म्हणायचं बालीला मी तुझा राजा, तू माझी राणी. त्यानं म्हणायचं अवधनी उचला घागर टँकर आले बरू पाणी. जगाचं देणं घेणंच नाही, समाजाचं देणं घेणंच नाही. बांधिलकी आम्हाला माहितीच नाही आहे. काय संबंध आहे बांधिलकीचा? आपलं जगणं स्वतःपुरतं आहे. एक कवी असं म्हणतो, जगत मी जगलो असं की मी जसं जगलोच नाही, एकदा तुटलो असं की मी पुन्हा जुळलोच नाही, कैकदा कैफात माझ्या मी विजांचे घोट प्यालो तरीही प्रकाशाला हाय मी पेटलोच नाही. जगत मी जगलो असा की मी जसा जगलोच नाही. तुम्ही आम्ही जगतो रे, पण जगणं आमचं मरेपर्यंत आम्ही जगलो कसं नाही लक्षात येत. मरताना वाईट वाटेल असं माणसानं जगूच नाही. मरताना वाटेल माणसाला, अरे मला जगायचं राहून गेलं की, असं माणसानं जगूच नाही. त्या जगण्याला काही अर्थच नाही. अरे जगायला तर कुत्रे जगतात, किडे मुंग्या जगतात, त्या जगण्याला काय अर्थ आहे? दिलंय परमेश्वराने आपल्याला. विचार करा, माझं जगणं कशासाठी आहे, का का निर्माण केलंय? माणसाला स्वतःचं आयुष्य कशासाठी कळावं? काही काही लेकरांना लवकरच कळतं, माझ्या माऊलींना लवकरच कळतं माझं जीवन कशासाठी होतं. ज्ञानेश्वर माऊलींना कळालं माझं जीवन कशासाठी होतं. तुकोबारायांना कळलं मी कशासाठी, माझा जन्म कशासाठी आहे. शिवबाराजाला कळालं माझा जन्म कशासाठी आहे. काही काही लेकराला चौथी पाचवीतच कळतं हो माझ्यात काय आहे. काही काही लेकराला दहावीला गेल्यावर कळतं माझ्यात काय आहे. काही काही लेकराला कॉलेजला गेल्यावर कळतं माझ्यात काय आहे. काही काही मुलांना कॉलेज संपल्यावर कळतं माझ्यात काय आहे. काही काही मुलांना लग्न जमाना गेल्यावर कळतं का जमाना माझ्यात काय आहे. काही काही लोकांना लग्न झाल्यावर कळतं माझ्यात काय आहे. काही काही लोकांना अर्ध वय झाल्यावर कळतं माझ्यात काय आहे. काही काही लोकांना म्हातारपणी कळतं माझ्यात काय आहे. आणि काही लोकांच्या गौऱ्या गेल्या तरी कळत नाही माझ्यात काय होतं. कशासाठी निर्माण केलंय? हेनरी फोर्ड यांनी गाड्या निर्माण केल्या. गाड्या सगळ्या गाड्या सेम आहे. त्या गाड्याला फक्त पाटी लावली ना, MH 12, MH 14, MH 16, 13, 14 काय असेल ती, तरच ती गाडी ओळखू येते. पाटी काढली की सगळ्या गाड्या सारख्या आहे. हेनरी फोर्डनी गाड्या निर्माण केल्या आणि ते फोर्ड गाडीचा निर्माता म्हणतो मी हजारो गाड्या निर्माण केल्या पण एक गाडी दुसऱ्या गाडीसारखी ओळखूच येत नाही, कोणती गाडी कोणची, बस बस सगळ्या गाड्या सेम, काही ओळखू येत नाही. पण त्या विधात्यानं कोट्यावधी माणसं निर्माण केले, एक माणूस एकासारखा निर्माण नाही केला. नाही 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 नाही, एक माणूस वेगळा.
सख्खे भाऊ भाऊ वेगळे, त्यांचे विचार वेगळे, त्यांचं राहणीमान वेगळं, त्यांचं दिसणं वेगळं, त्यांचं असणं वेगळं, त्यांचं बोलणं वेगळं, आचार विचार सगळा वेगळा माणूस निर्माण केलाय त्या विधात्यानं. मग सगळं वेगळं निर्माण केलंय तर जरा विचार करा, जरा सिंहावलोकन करा, माझ्यात काय वेगळेपण दिलंय त्या विधात्यानं, काय दिलं असं मला त्या विधात्यानं, माझ्यातलं कुठलं वेगळेपण आहे, विचार तर करायला हवा. विचार नाही नर खर तो जैसा, माऊलींची भाषा आहे. जो विचारच करत नाही, खर म्हणजे गाढव, जो विचारच करत नाही तो गाढव आहे. विचार नाही नर खर तो जैसा, गाढवासारखा माणूस आहे जर तो विचार करत नसेल तर. कधीतरी विचार केलाय का बरं? काय ठेवतो काय? समजा आता उदाहरणार्थ आपण मागं काय ठेवतो ते जास्त महत्वाचं आहे. काय काय शिल्लक काय ठेवलं? उभं आयुष्य जगलो, काय शिल्लक ठेवलं? लोक तर येतात मरतात, येतात मरतात, येणार आहेत मरणार आहेत, पिढ्यावर पिढ्या संपणार आहेत. शिवराजांच्या काळात तुमच्या आमचे कोणतरी पूर्वज असतील की, 400 वर्षापूर्वी तुमच्या आमचे कोणतरी पूर्वज असतीलच ना. शिवाजी महाराजांच्या वडिलाचं नाव कोण सांगेल बरं पोरांनो? सामर बाळा बसून शहाजीराजे. बर, ते शहाजीराजे भोसलेंच्या काळात तुझ्या घरातलं कोणतरी असेल ना, काय नाव आहे? नाही माहित. बरं तुला तरी काय, मलाही माहित नाही का? शिवबाराजे जगलेत लोकांसाठी, रयतेसाठी, स्वतःसाठी. आम्ही तुम्ही सर्वच जण जगतो. जी माणसं लोकांसाठी मरतात ते मरूनही जगल्यासारखी असतात, आणि जे माणसं स्वतःसाठी जगतात ते जगूनही मेल्यासारखी असतात.